नमस्कार मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर सेवानिवृत्त झाला असाल ते पण दोन हजार सोळामध्ये तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आली आहे. सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी आता पूर्णपणे वीस लाख रुपयांचा फायदा होणार आहे, अशी न्यू अपडेट आत्ताच आले आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायदा कसा होणार आहे ते सांगणार आहे. तर हा फायदा तुम्हाला कधी मिळणार आहे हे सांगणार आहे. तर व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. दोन हजार सोळा नंतरच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आता वीस लाख रुपये ग्रॅज्युएटी. उच्च न्यायालयात याचिका दाखल. वित्त आणि उच्च तंत्र शिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांना नोटीस. तर चौदा फेब्रुवारी रोजी येणार महत्त्वाचे निकाल. दोन हजार सोळा नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना चौदा फेब्रुवारी रोजी एक आनंदाची बातमी मिळणार आहे. दोन हजार चोवीस पूर्वी निवृत्ती वेतनधारक मिळत असलेल्या चौदा लाख रुपये ग्रॅज्युएटी वाढ करून केवळ एक सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर निवृत्त झालेल्या निवृत्ती वेतनधारकांना वीस लाख रुपये ग्रॅज्युएटी देण्याच्या शासन निर्णयास आव्हान देणार याचिका दाखल करण्यात आलेली आहे. याचिकाकर्त्यांनी दाखल केलेली याचिकेत असे म्हटलेले की एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान निवृत्ती झालेल्या असलेल्या राज्य शासनाने वित्त विभागाने दहा ऑक्टोबर दोन हजार चौदाच्या शासन निर्णयानुसार राज्यातील केवळ एक सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर निवृत्ती होणाऱ्या वेतनधारकांना ग्रॅज्युएटीमध्ये वाढ करून वीस लाख रुपये ग्रॅज्युएटी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता दोन हजार सोळा नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी तो लाभ मिळवावा यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा लाभ देण्याच्या अटीच्या वैधतेला याचिकाकर्त्याकडून आव्हान देण्यात आलेले आहे. याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने राज्य शासनाचे वित्त, उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे प्रधान सचिवांना नोटीस बजावण्याचे आदेशही दिलेले आहे आणि चौदा फेब्रुवारी रोजी पुढील निकाल येणार आहे. तर मी तर मित्रांनो, मा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व नवीन असल्यास तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.